मंगळवार दिनांक 23 मार्च रोजी तालुक्यातील माळेगाव येथील ग्रुप ग्रामपंचायतीतील नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा सत्कार सिन्नर तालुका भाजपा व वंजारी महासंघाच्या वतीने करण्यात येऊन सर्वांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच वंजारी महासंघाच्या पदाधिकारी यांच्या वतीने तालुक्यातील माळेगाव मापरवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच प्रिया केशव सांगळे, उपसरपंच रामदास किसन सांगळे, सदस्य रुपाली अनिल आव्हाड, महेंद्र रमेश सांगळे, महेंद्र निवृत्ती सांगळे, स्वाती गोरख आव्हाड, मीना शरद पवार, शोभा विष्णू विघे, रतन मधुकर जाधव, पूजा प्रमोद जाधव, कैलास वसंत सांगळे, विजया संजय जाधव, सविता शरद सांगळे आदींचा सत्कार भाजपा व वंजारी महासंघाच्या पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी वंजारी महासंघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे, भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपाध्यक्ष कृष्णा दराडे, सजन सांगळे, योगेश सानप, प्रसाद काकड, सुदर्शन सांगळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच व सदस्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर तालुका बीजेपी कार्यकारिणी तसेच माझ्या मित्रांनी आमचा जो काही सत्कार केला, जो काही सन्मान दिला आणि आम्हाला ज्या काही शुभेच्छा दिल्या त्यांचा आम्ही मनपूर्वक स्वीकार करतो. त्यांनी आमच्याकडे ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे त्या अपेक्षा आम्ही 100% आमचे पूर्ण ताकद लावून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनी दिलेल्या शुभेच्छांचा मनापासून स्वीकार करतो आणि त्यांचे आभार मानतो.
प्रथम बीजेपी सिन्नर तालुका कार्यकारिणीचे आभार मानतो की ज्यांनी आमचा सन्मान केला. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की मोदीजींचं नेतृत्व पूर्ण जगाला मान्य आहे, तर आम्हाला मान्यच आहे. पण या सत्तेच्या माध्यमातून आम्हाला काय फायदा करता येईल याचा नक्कीच आम्ही विचार करू आणि आपण आमच्या पाठीमागे उभे राहाल अशी अपेक्षा आहेच. परंतु ज्या काही भविष्यात आम्हाला अडचणी येतील त्यावेळेस आपण बीजेपी तालुका सिन्नर सर्व आमच्याबरोबर राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्ही सुद्धा सर्व सदस्य एक दिलाने काम करून जिथं आम्हाला आपली गरज पडेल त्यावेळेस आपल्याला नक्की हाक देऊ आणि आपण आमच्या हाकेला उत्तर द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्वांचा सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
बीजेपी कार्यकारिणी यांच्या वतीने आमचा जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद. यापुढे जे आमच्या हातून जे काही चांगले कामं करता येईल त्यासाठी त्यांचा पण आम्हाला मोठा हातभार लागेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आणि माळेगाव ग्रामपंचायत खरोखर तालुक्याचं लक्ष लागलं होतं या इलेक्शनकडे आणि आमचेच मित्र रामदासजी सांगळे आणि केशवभाऊ सांगळे यांना चांगली आघाडी भेटून त्यांनी स्वतः सत्ता स्थापन केली. त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचाल त्यांच्या हातून चांगलं समाजकार्य घडो आणि गावाला परत एक नवीन ओळख निर्माण होईल नव्याने, एवढी इच्छा बाळगतो.
सिन्नर तालुक्यातील आर्थिक संपन्न, त्याचप्रमाणे व्यावहारिक, सामाजिक आणि शैक्षणिक या दृष्टिकोनातून सर्वोच्च ठिकाणी असलेली ग्रामपंचायत म्हणजे माळेगाव ग्रामपंचायत. ही ग्रामपंचायतीकडे जेव्हा निवडणूक लागली तेव्हा संपूर्ण सिन्नर तालुक्याचं लक्ष या ग्रामपंचायतीकडे या ठिकाणी होतं. आणि आम्ही सिन्नरला असताना या आमच्या कानावरती वेगवेगळ्या बातम्या ह्या येत होत्या, त्या सगळ्या अफवा होत्या. याचं कारण असं का अनेक जण म्हणायचे का तिथं मताचा असा भाव फुटला, अमक्याचं शीट येईल, तमक्याचं शीट येईल. परंतु आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ठाम विश्वास होता का आमचं या ठिकाणी आमची जी माणसं आहेत ही अत्यंत कामाच्या दृष्टीने अत्यंत चांगली माणसं आहेत. म्हणूनच आमचं दायित्व आहे का आम्हाला या ठिकाणी आलेल्या आमच्या माणसांचा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सत्कार करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते <clears throat> सज्जन भाऊ सांगळे असतील, योगेश भाऊ सानप असतील, त्याचप्रमाणे आमचे छबुशेठ कांगणे असतील, कृष्णाजी दराडे असतील, हे सर्वजण या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित राहून यांचा यथोचित असा सन्मान इथं केलेला आहे. आणि म्हणून एक गौरवाची बाब म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी योगदान आहे असं आम्हाला या ठिकाणी म्हणावं लागेल. आमच्या या ठिकाणचे कार्यकर्ते सुदर्शनजी सांगळे असतील आणि इतरही असतील, या सर्वांच्या उपस्थित आज आम्ही या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच या दोघांचाही सत्कार केला. त्यांना भावी कार्यासाठी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज माळेगाव येथे भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे आणि आमचे भाजपचे सर्व टीम आज माळेगाव इथे येऊन जे नवीन सरपंच झाले, उपसरपंच झाले, सदस्य झाले, या सर्वांचा आम्ही सत्कार केला आणि यांना सर्व टीमला सर्वांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. आणि नक्कीच हे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य हे सर्व नक्कीच चांगलं काम करतील, गावाचा विकास करतील. या विकासासाठी काही लागली मदत आम्ही करू. आत्ताच आमचे हांडे सरांनी सांगितलं का या ग्रामपंचायतीला मुंडे साहेबांचं नाव आहे, पण मुंडे साहेबांचा पुतळा नाही, पण मुंडे साहेब पुतळा या ठिकाणी तुम्ही बसवला पाहिजे. सरपंच साहेबांनी, उपसरपंच साहेबांनी सांगितलं, नक्कीच याविषयी आम्ही निर्णय घेऊ. लवकरच मुंडे साहेब पुतळा आपण इथं बनवू. या पुतळ्यासाठी काही लागली मदत तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मदत करण्याचा प्रयत्न करू.